राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडं मोकळ्या हवेने निघालं बरं वाटलं. ते सिमेंटच्या जंगलात राहिल्यासारखं ते आपल्याला तर फार कोंडून ठेवल्यानं झालं भाऊ ते आपल्याला. पण ती केला बराच पुरा म्या भाग. काय झालं, वारं लय सुटले 2 दिवस सगळे, त्या साऊंड क्वालिटी खराब झाली म्हणून तो विषय होता तसा. आता ही जंगल बरं म्हणजे थोडं आता वेळ येईन तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. गणेश पठाडे आणि पोरगा राहिला हिंगोलीमध्ये. खास बोध घेण्यासारखी घटना आहे आणि त्यातून तुम्ही शिकणारच आहे. आणि शक्यतो जी नवीन पिढी आहे यांनी थोडंसं ह्याच्यात ध्यान द्यावं अशी माझी लई इच्छा आहे. त्यांनी ते हो का, 100त एक जरी सुधारला ना आयला आपलं चीज झालं. कार्यक्रम असा झाला आहे, हिंगोली नाशिक रोडला विहितगाव म्हणून आहे हिंगोलीजवळ. ह्या विहितगावमध्ये गणेश पठाडे, वय वर्ष 25, बिगर लग्नाचा पोरगा, आणि त्याची चुलता शेजार राहत होता. त्याचा चुलत भाऊ होता, त्याचं नाव आहे अमोल अंबादास पठाडे. सक्का सक्का चुलत भाऊ आणि एकमेक दोघांचे सक्के चुलत भाऊ. तर याचा थोडासा फिटिंग वगैरेचा व्यवसाय होता, लाईट फिटिंग बिटिंग, पैसे मिळतात त्यात 2-3 2,000 रुपये तर कुठे गेले नाहीत. कधी काम असतं नसतं, लाईट फिटिंग करणे घरातलं, काही पॉईंटवर पैसे मिळतात तर काही कट मिळतो. कट म्हणजे कसा की जिथं सामान खरेदी केलं जातं तिथं आतल्या हाताने त्याचं पर्सेंटेज ठेवलं जातं की बाबा दुकानदार म्हणतो मला गिऱ्हाईक आणा, तुमचं एवढं एवढं पर्सेंटेज साईड ठेवतो, 1000 रुपये पाठीमागं 50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये असा विषय असतो तो. 7-8 हजाराचं 10 हजाराचं जर सामान झालं, बल वायरी अमकं तमकं फिटिंगचं, तर त्याच्यामध्ये त्याला 1000 रुपये तर तिकडून मिळतात. म्हणजे असे ही व्यवसायाची एक रीत आहे, तुम्हाला सांगतो. हे सगळं त्याचं व्यवस्थित चाललेलं असताना त्याला काय अवदसा सुचली तुम्हाला सांगतो, मोबाईलचा फार नाद. आणि त्या मोबाईलनी त्याला एखादा आजार कसा विळखा घालतो तसा असा, आणि ज्यांना घालायच्या तयारी त्यांनी सावध राहा. फक्त एक देणार द्या की 24 तासात आपण झोपतो किती तास, काम किती तास करतो आणि मोबाईल किती तास बघतो. मोबाईल बघणे साधन आहे पण अर्धा तास एक तास ठीक आहे बाबा. तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त वेळ जर दिला तर त्याचं ॲडिक्ट म्हणजे त्याचं व्यसन लागण्याशिवाय तुम्हाला 100% लागणार, म्हणजे लागणारच. बरं, हा काय हे पाहत नव्हता की दलितावरशील अत्याचार कसे कमी होतील बाबा, कायद्याने काय करता येईल बाबा, किंवा अनेक आतंकवाद्यांचा प्रश्न आहे, लय प्रश्न आहे, करप्शनचा प्रश्न आहे, पोलीस डिपार्टमेंटमधलं महसूल विभाग हे दोन डिपार्टमेंट करप्शनमध्ये टॉपला असतात कायम. कशा याच्यात सुधारणा करता येईल, काही विचारवंतांचे लेख, महापुरुषांचं काही वर्णन, हे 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 पहा ना मोबाईलमध्ये तुम्ही.
तो डायरेक्ट पॉर्न. हा, ते पाकिस्तान वेगळं, फॉरेन वेगळं, ती मिया खलिफा तिकडून, इकडं अमेरिकन, चायनाचा नादच खोळा, कोरिया, दक्षिण कोरिया, तो इकडं ऑल ओव्हर वर्ल्ड. कुणाचं कसं कसं काय असतं, काय असतं, कुणाचं काय असतं, बारीक असतं, मोठं असतं, लाल असतं, काळं असतं, लय त्याला नाद मारत. आणि त्या पॉर्न बघण्यामुळं ह्याच्या डोक्यात असा परिणाम झाला, अर मला लय बघायचं नाही, विषय सोडून द्यायचा, लय बघायचं नाही, हे आता प्रॅक्टिकल अनुभवायला पाहिजे. मग ते प्रॅक्टिकल अनुभवासाठी ते थोडासा त्या मोबाईलमुळे विकृत स्वभाव झाला हा गणेश पठाडे. आणि त्यांनी <coughs> असा निर्णय घेतला की प्रॅक्टिकल अनुभवण्यासाठी आता जवळपासच कुठेतरी बघा, विकृत का म्हणायचं तर त्यांनी जवळपास चेकआउट म्हणतात त्याला, की बाबा ताडणे, एखाद्याला स्त्रीला ताडणे म्हणजे पाहणे, तिचे काही अवयव पाहणे, तिला न्याळणे, ह्याच्यासाठी त्यांनी स्वतःच्या चुलती प्रयोग चालू केला. <coughs> त्याच्यामुळे मी म्हणलं याला म्हणतात विकृत मनोवृत्ती. हा, कमीत कमी आपण का कुत्रे बित्रेच्या पोटची आहेत का बाबा, की बाबा चौकात चिकटायचं एकमेकाला, असं थोडं असतं का? माणूस आहे, जन्माला म्हणलं बुद्धी आहे, त्या बुद्धीने अख्ख्या ह्याला म्हणजे जंगल तोडून टाकले आपण, बुद्धी ना आपल्याला. फॉरेन बिरेनचं तसली वाकडी तिकडे लपडी जपडी बघून त्याचा प्रयोग आपण इथं करायला सुरुवात केली. हां, ती दारू बिरू ही परदेशांची आणलेले आहे आपल्याला दिलेलं, आधी नव्हतं काय तसला विषय जास्त, थोडाफार होता. पण आपलं जे वातावरण आहे उष्ण कटिबंध आपण, त्यासाठी दारू योग्य नाही. दारू उष्ण आहे, घाम निघून काढते बाहेर, लाईफ कमी करून टाकलं लोकांचं फार. हां, आपल्यात पुरातन होतं ते गांजा वडा, ही लोक ही आपले गांजा टाकली बंदी आणि दारू ही काँग्रेस केलं कार्यक्रम आहे तिकडं. ही आता दारू म्हणजे ते तेवढी रॉयल्टी बाहेर जाते, लय अवघड आहे ती. ती गण विषय तुम्हाला लगेच कळायचा नाही. आता ह्या गणेश पटेलला हे असलं पाण्याचं व्यसन लागल्यावर त्यांनी स्वतःची जी चुलती आहे तिलाच त्या संदर्भात पाहणे, तिथे शरीराचे वेगवेगळे भाग बांधणे, चुलतीच्या सख्खी चुलती. आता तिचं दर्जा तुम्हाला माहिती आहे, आईसारखी आहे. मावशी, आई, चुलती ही तर आपली चालत आले पहिल्यापासून आणि त्याच्यात काही गैर नाही. कित्येकांची आई जर मरून गेली तर चुलतीने लहानाची मोठी केलेली बाळं आहेत, असा विषय. पण ही अवलाद काय करायची, गणेश पठाडे हा त्या चुलतीला त्रास द्यायला लागला आणि तिला तिच्या मोबाईलवर SMS पाठवायला लागला, काही लिहून पाठवायला लागला, काही अश्लील ज्या चित्रफित आहेत त्या पाठवायला लागला. आणि ते लई आहेत, ते फक्त काढ लावून द्यायचं काम करतात ते अश्लील चित्रफित. हा, असंही ती आडीला त्यांना माहीत नाही ती कुणी जळू. हा, ती फेसबुक उघडा, राट्या कायम चालू आहे बुवा त्यांचा, त्यांना काटाळा बी कसा येत नाही कोणाला माहिती. आणि त्याच्यातले जी जी पात्र आहेत ती नटबीट तिकडची नाहीत आता, ती हितालचीच आहेत. ती कोण त्यांना क्लिपा पोचावते काय काय नाही, नुसतं मुडकं दाखवणार आणि ती मुडकं असं हलणार, जस काय तोंडासून चालली बाया पार, लय बेकार काम आहे हे. तुम्हाला सांगतो, एका आईच्या आणि बापाच्या दृष्टीने 20-22 वर्ष तळ हाताचं आपल्याला पोरगा पोरगी वाढवणं इतकं सोपं नाही. तुम्ही काढा आणि वाढवा, मग तुम्हाला कळन, पोरांना सांगतो असंही. आणि त्यांना एक भीती असते आतमध्ये की बाबा आपल्या पोराचं लग्न मुलीचं लग्न व्यवस्थित व्हावा, त्याच्यापेक्षा त्यांना काहीच नसतं. पण हिथं कसं होतं, ती पोरगी का नको पळून जाते आणि ती पोरगा बी बाबा काहीतरी लाथाडी करते, लफडी करते, लई बेकार परिस्थिती. मग ह्याच्यामध्ये ह्या पोरांनी एवढं डोक्यात घ्या फक्त की हे तुम्हाला फक्त हे मोबाईल तुम्हाला पिटून द्यायचं काम करतोय. हा, आणि त्या मोबाईलला खरा चांगला पोरगा कोणता तुम्हाला, त्याच्या मोबाईलला लॉकच नसतं, काहीच नसतं, पारदर्शक कार्यक्रम असतो त्याला म्हणा मुलगा. काही लॉक टाकून ठेवतात, प्युअर बामटी तुम्हाला सांगतो, घरच्याला नाही दिसलं पाहिजे मी कुठलं पोरांना बघतोय, मला कुठल्या ॲनिमल आवडतोय. लय अवलादी बेकार निघाल्यात, यांना शिकवायला सांगायला कुणा राहिलं हो, ये लय दिवस जगन असतात तुम्हाला सांगतो. हा, आता ह्या पोरांच्या अशा मोबाईल बघण्यामुळं हा तर गणेश पठाडे बिघाडला. मॅसेज पाठवले तर त्या चुलती होती तिने त्याला उलटा मॅसेज पाठवला, मी तुझ्या आईसारखी आहे आणि तुला लाज वाटायला पाहिजे काय असं तिने सांगितलं. आता तिथून स्पष्ट नकारायला म्हणलं याने ग बसावं ना. स्त्रीच्या कुठली असू द्या, नाहीचा अर्थ फक्त नाही असतो, आणि तिचा जर अर्थ हो असला, स्त्रीचा जर होकार दिला शरीर संबंधाला, लफड्याला, अमक्याला तमक्याला, ती नवरा बी खपावती, मग इष्ट खपावती, ती बी तुरुंगात जाऊन बसती, नाही तर ती बी मरती, लय दुखून देते स्त्री. हा, पूर्वीच्या काळात शरीर रक्षणासाठी स्त्री ही कुंडात ते जळत्यात ना त्या लाकडात उडी टाकायची आणि मरून जायची स्वतःचं. का तर आपलं शरीर मेलेलंच सापडलं पाहिजे, त्याची राख सापडली पाहिजे दुश्मनाला. तर दुश्मन आपल्या विष जर पेलं तर दुश्मन आपल्या मृत्यूनंतर सुद्धा अत्याचार करणं असं त्यांना वाटायचं. जळत्या लाकडात त्या अग्नीत उडी टाकायच्या. आत्ताची स्त्री जिवंतपणी जिवंतपणी लुगडं वर करते. हा, तुम्ही बघा मोबाईलमध्ये एवढा फरक आहे. याला कलियुग ही सुरुवात आहे बरं का, अजून लय भयंकर भयंकर होणार आहे. आणि आपण तर माझं तर म्हणणे बाबा 10-5 वर्षात आपलं इथून उरकावा, आपल्याला लय थांबायचा विषयच नाही इथं. ते कसं होतं असं म्हणजे असं घटना ऐकल्या ना की मन इतकं कलुषित होतं, करमत नाही तुम्हाला सांगतो. म्हणजे आम्ही 90चं 80-90 शतक लय भारी अनुभवलेली, त्या पिढीला माहिती आहे काय असेल ते विषय. लय सुविधा नव्हत्या, काय नव्हत्या, उन्हात थांबून रामायण बघायचो आम्ही. एकच TV, 2-3 TV गावात असतं, लय म्हणजे अवघड असतं. आणि आता लय अवघड झाले तुम्हाला सांगतो. म्हणजे ही अतिप्रगती आमच्या वखांडी बसली असं असं वाटायला लागलं. ह्या ज्या मुलांनी त्या महिलेला नाही म्हणल्यावर नाही गेला पाहिजे होता, तिला काय तो सुट्टी द्यायना, तिला अश्लील चित्रफीत पाठवायला लागला. हा, ती पाठवायला की तिला डोक्यात आलं की हे काय ऐकण्यासारखं नाही. मग कसं आहे, स्त्रीने बी तिचं म्हणे नको बुवा आबरू घालवायला, आपल्याच घरातला आहे, आपल्याच घरातला आहे. पण तिने त्याला, ती आत खानदानीच होती, त्यात काही विषयच नाही. बापाचं नाव राखण्यासाठी आज हजारो महिन्या लाखो महिला तसे 99% स्त्री आज 98% असतील कदाचित की बुवा आपल्या बापाचं नाव करण्यासाठी प्याताडाला सांभाळून घेणार, स्वतः कष्ट करून पोराला मोठ्या करणार, कामाला जाऊन जगणार. प्याताड झालं की जुगाऱ्याला सांभाळून घेणार, हा काही न करणाऱ्याला, आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीच्याला, कारण ती ह्याच्यात जातं तुरुंगात गुन्हा करून, त्याला सांभाळून घेणार. काही नपुसक आहेत त्यांना सांभाळून घेणार. आता ते गुटख्यात काय ते प्रकार आल्यावर त्यामुळं नपुसकता होतंय माणसाचं, त्यांना कळतच नाही, चावी त्या स्टाईलमध्ये थुकत रस्त्यावर, काय सांगू तुम्हाला. आता त्यांना सांभाळून घेतात. अशा त्यांना खानदानी स्त्री, आणि ती खानदानीच होती, तिने त्याला नकार दिला. यांनी पुढची स्टेप गाठली, म्हणला आंघोळ करतानाची तुझी चित्र म्हणजे व्हिडिओ शूटिंग माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी पांगवतो सगळीकडं, असं करतो तसं करतो. हे सगळं तिला सांगितलं, ती बधिरच झाली. अर म्हणली ह्याच्याकडे काय नव्हतं, पण त्याने आपलं हाग्या दम मारला. आईला म्हणले असं असायला पाहिजे एखाद्या वेळेस, काय सांगावं याचं. म्हणले आता ह्याचं पाणी नाकात गेलं, याचा आता विषय सोडून द्यायचा नाही, ह्याचा विषय दाखवायचा याला. हिने हिच्याकडे बी एक ह्याच्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा एक पोरगा होता, कोणता, त्याचा चुलत भाऊ अमोल अंबादास दानवे. पोराला म्हणली बापाला नको सांगू, ह्याला जरा नीट कर, आणि काय तुमचा आमचा संबंध नाही म्हणायचा, असत्यात तुम्ही रक्ताचे तरी चुली झाल्या दोन, तुम्ही आम्ही कोण, काय संबंध नाही, तुझं बघू दे तिकडं, आपल्याला आपल्याला बोलायचं नाही काय नाही. पण त्याने असं मेसेज पाठवतो, त्याला मी सांगितलं एकदा दोनदा, पण ते काही करून घेत नाही. जसं त्या अमोलला हे आईने सांगितल्यावर कळलं की त्याला अन्न गोड लागाना. माणसाला तुम्हाला सांगतो लय फिट बसती हा, इतकी फिट बसती काहींना की तो वाटतं ह्याला संपूर्ण टाकावं. तो माणूस असा विचार करत नाही की कायदा आहे, फाशी होईल, जन्मठेप होईल, आयुष्य काय नाही. ती ह्याड्याक एकदा किक बसली ना की बसली. त्याच्यामुळं लय अति कुणाचं करू नका, शहाणं बना, जगायचं असेल तर. आणि ते तुमचं जर अतिशय भयानक मर्डर व्हायचं असेल तर करा भाऊ, आपलं काय म्हणणं आहे. मला बी स्टोऱ्या गावाना काय करू. आता ह्यानी त्याला सांगितलं चुलत भावानी, आजे आपला अमोलनी सांगितलं गणेश पठारेला, असं असं माझ्या कानावाले नीट वाग असं. ए मला तू तुझा उद्योग बघ, रोज 2000 घेतल्याशिवाय घरी येत नाही, मला 2000 50,000 छापतो, तुझी लायकी काय मला माहीत आहे. आता एक मला आर्थिक खेळायला, मला ती आर्थिक बिर्थिक मरू दे, मी बी खरी, तू लय मोठा आहे ना, तू तुझ्या पद्धतीने फक्त तू माझ्या मम्मीला आईला मेसेज पाठवायचा नाही काय नाही, ही तुला शेवटची वॉर्निंग आहे. मला दमबिम देतो का आपल्याला असं तसं, तुला सपाट करून सपाट नाही म्हणले, तुला तुझ्या मुळाआधी मोडीन आणि मग तुला मोडीन. त्याचं दर दम त्याला हाग्यादम म्हणतात, बेकार असतो हाग्यादम. हाग्यादमाचा तुम्हाला दमाचाच प्रकार येतो, पण हाग्यादम हा लय खतरनाक असतो. त्याचं छोटं उदाहरण देतो, बिग बॉस नावाची मालिका आहे बघा एक हिंदीमध्ये, सलमान खान त्याचा होस्ट आहे. त्याचा स्टेजवरचं ते वावरण्यामध्ये जे बघत असेल त्याला विचार, त्याचं वावर नाही ना ही फार असं रुबाबात, परत असं घमंडी, ते ते हे जे शब्द आहेत ना हे ते सगळं तर एक्झाम्पल बघायचं असेल तर सलमान खानने आहे. त्याचं चालणं बोलणं ते त्याचं जस काही हा मुकेश अंबानींनी ह्याला सगळी प्रॉपर्टी देऊन टाकली अशा प्रकारचं. ती मुकेश अंबानी बी नाही अडचल तर लाजऱ्या बुजऱ्यावानी ही वेगळेच आहे तुम्हाला सांगतो. लय असा तामशी गडी एकदम, तामशी म्हणण्यापेक्षा आणि कळत तर काही नाही याला तुम्हाला सांगतो. ह्याला ह्याची चरित्रहीन माणूस आहे, ह्याचं बाहेर काही नाही तुम्हाला सांगतो. पण तो सलमान खान जेव्हापासून ते गोळीबार प्रकरण झालंय ना, आता बघा त्या गरांड्या चालतात त्याची व्हिज्युअल बघा तुम्ही. ते ते पहिल्या ज्या रुबाबात चालत होता ना त्याच्यापेक्षा दुप्पट चालतो. ते दुप्पट रुबाब नाही, ती बेधारले मारणार तुम्हाला सांगतो, गा भरल्यात. कारण त्याला हागेदम टाकलाय लॉरेन बिश्नोईनी. तो गँगस्टर आहे मोठा, हा तो खतरनाक माणूस, तुरुंगात ते म्हणतात तो, मी आज वाचलं होतं पेपरमध्ये. ह्याला म्हणतात हाग्यादम. ती असं इकडे बघत आईला कुणी घेऊन पिस्तून टाकतो का आपल्याला काय नाही. अहो तुम्ही आता आहे ना, तुम्ही म्हणतो 10,000 कमावणारे असू द्या, 5,000 कमावणारे असू द्या, गरीब असू द्या, तुम्ही स्टाईलमध्ये एखाद्या चहाच्या टपरीवर जाऊन गरम गरम भज्याचा आस्वाद घेऊन चहावर पिऊ शकता मस्तपैकी आणि चलू शकता रस्त्याने. हे पैशावाल्यांचं लय आवड आहे, चलू शकत नाहीत रस्त्याने. यांना कायम बिया इकडून येते का मारान, तिकडून येते का मारान, यांचं काय सांगू नका. तसं एक हजादम याला टाकला बा गणेशला, याने काही लक्ष गेलं नाही. आता हा गणेश पठाडेची एक बहीण आहे थोरली आणि ती तिचं नाव आहे प्रज्ञा सिद्धार्थ कांबळे. ही बहीण वीदगावचीच, पण ती दिली कुठं होती, देवळाली, नाशिक जिल्ह्यातलं देवळाली आहे. त्या देवळाली कॅम्पमध्ये ती दिलेली. आणि वडिलांनी सांगितलं या गणेशला की बहिणीला फोन आलेला आहे, तिला तिच्या सासरी सोडून ये. मुराळकी सोडवायची जायची म्हणल्यावर तिथं मुलगं ती गाडीव गेला ते सोडवायला बहिणीला, म्हणजे विहित गाववरून तो गेला देवळाली कॅम्पला नाशिक जिल्ह्यात. जसं ह्याला कळलं चुलत भावाला त्याच्या, माझ्या आईला त्रास देतोय काय, अमोलला जसं कळलं तो अमोल पठाडे पण त्यांनी अजून 2 जोडीदार घेतले. एकाचं नाव आहे आरमान सय्यद, राहणारे बजरंगवाडीचा, आणि दुसरा आहे अजय वाल्मिक लोंढे वय 23. हे दोन जोडीदार म्हणले चला कार्यक्रम ओके करायचा आहे आज. गेला म्हणले संपवायचा याला, खलास. गेले मागं मागं यायच्या मागं मागं गेले. तर 8 वाजता त्याच्यातल्या एक जणाने आरोपीने त्याला बोलून घेतला, म्हणजे काम आहे जरा इकडे जरा काम होतं असं म्हणलं आलो. जसा तो रोडला आला त्याचा सक्का चुलत भाऊ जो अमोल आहे तरी त्याचा खून करायचा विचार नव्हता. अमोलने त्याला परत सांगितलं की म्हणलं बघ माझ्या डोक्यातून हा विषय काय जायना, म्हणले तू आत्ता मला कबूल कर इथं माझ्यासमोर आणि माफी माग की तुझ्या आईकड मी कधी बघणार नाही, तर मी इथून जातो, नाही तर तुला मी खपावल्याशिवाय जातो नाही. ह्यांच्याकडे कुठलंही दारदार शस्त्र नव्हतं, ह्यांच्याकडे फक्त एक हॉकी स्टिक आणि 2 काठ्या होत्या, लाकडं होती.
तर ज्याचं त्याचं भरलंच होतं का काय कोणाला माहिती, त्याला बुद्धी बी झाली त्या टायमाला, त्याला उलटी सुचते माणसाला. गणेश पठाडे म्हणला, ए तुम्हाला शिकू नको, ते पैशाची गमन बिमन ते 1000-2000 आलं म्हणजे लय वाटतं त्यांना. मला तुम्हाला शिकू नको, तुझ्या आईचा विषय आहे ना, तुझ्या आईची फिगरच इतकी खतरनाक आहे मला ना, आपण त्याला विसरू शकत नाही. जसे हे शब्द ह्याच्या आईबद्दल कानावर पडले, डायरेक्ट काटा 100वर याचा विषयच नाही इथं. हा पारा ते पार कांडी फुटाच्या मागं असं आहे का, असा फिरून ठोका टाकता बांधता तिघांनी दपा दपा बुई कशी जोडापते. आता आमच्याकडे हरभऱ्याचं पेट म्हणजे हरभरा कापून झाला ना, तळवटावर रचायचा आणि काठ्याने दपा दपा दोपटायचा, हरभरा खळा खळा खाली पडतो. हा शेतकऱ्याचं सगळं माहिती ती. तसा दोपठावा बुई दोपठावा तसा दोफाटला बा तो. तुम्हाला सांगतो त्याच्या 3 बारगाड्या तुटल्या, डोक्यात मार बसला, पाठीव मार बसला, नळ्या तुटल्या पायाच्या. ती 10 मिनिटात तर निश्चित पडलं, हालचालच करा ना, तोंडासून गेलं ती गणेश पठाडे. बघा 25 वर्षाचा युवक आणि मेल्यावर शिबी जावं, आईला आपल्याकडून एवढा मोठा गुन्हा काढला आहे, आता हे काही शेण खात नाही, आईला चुकीचंच झालं बरं का. पण ह्यांना पर्याय होता, यांनी पोलीस स्टेशन वगैरे काहीतरी करा पाहतो, पण त्यांनी तो चुकीचा निर्णय घेतला की डायरेक्ट त्याला संपवला, त्याला तिथून उचलला आणि देवळाली कॅम्प आहे तिथं ओढा आहे, त्या ओढ्यात टाकून दिला. सकाळच्या पारी तर भाऊ घरी आला नाही म्हणून ही जी बहीण आहे प्रज्ञा सिद्धार्थ कांबळे, हिने पोलीस स्टेशन गाठलं. तर पोलीस स्टेशननी काही तक्रार घेतली नाही, त्याचं कारण आहे संध्याकाळी 8 नंतर मिसिंग आहे ना, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 8 नंतर त्याची तक्रार घेतली. 24 तास तुम्ही एखादी व्यक्ती जर गायब झाली तर 24 तासपर्यंत FIR नोंदवली जाऊ शकत नाही, हा कायदा आहे. कारण बऱ्याच वेळा 24 तासात माणूस न सांगता मोबाईल स्विच ऑफ होतो, कोणतरी गेलेला असतो, इतर ठिकाणी चौकशी करायची, पण तिथं जास्त डोकं लावायचं नाही, लगेच पोलीस स्टेशन. हां 24 तास उलटून गेले की लगेच तुमची FIR नोंदवली जाणार. FIR नोंदवली गेली, सकाळच्या बारी गेली FIR नोंदवायला म्हणून तिथं गेली प्रज्ञा कांबळे आणि म्हणले माझा भाऊ बेपत्ता आहे असं तसं वर्णन सांगत होती. तवरच वर्दी आली की एक बॉडी पडलेली वड्यात म्हणून. पोलिसांना वाटलं की बाबा एक बॉडी सापडली, योगायोगाने तुम्ही येत, फक्त कपडे वगैरे आहे का बघा, नाही तर तुमचं घरी जा, आपण उद्या पाव शोधू. मग पंचनाम्याला गेली ती गाडी, ती बहीण बसली, तर तिने गेल्या गेल्या म्हणली माझाच भाऊ आहे हा गणेश पठाडे. आणि मग तिने हंबरडा फोडला. शेवटी बहीण भावंडाचं प्रेम आहे, बहिणीने हंबरडा फोडला. पोलिसांना लगेच ओळख पटली, सोपं जातं काम बऱ्याच वेळी FIRच्या वेळेस. बॉडी PMला पाठवून दिली. त्याच्यानंतर त्या बहिणीचा जबाब पोलिसांनी फार महत्त्वाचा घेतला. आणि बहीण बी आता ह्या राग शेवटी ह्या बोटाची रग ह्या बोटालाची तुम्हाला सांगतो, हां बाकीच्याला नाही, ह्या बोटाची रग ह्या बोटालाची. त्या बहिणीने सांगितले घरात आमच्या थोडा असा असा विषय होता, माझ्या कानावर होता सगळा, आणि एक माझा अंदाज की माझा जो चुलत भाऊ आहे त्याचंच काम असलं पाहिजे, अमोल अंबादास पठाडे सख्खा चुलत भाऊ.
तुम्हाला सांगतो, घटना घडल्यावर 22-23 तासाच्या आत, म्हणजे 24 तासाच्या आत धरून चाला, तिन्ही आरोपींच्या मुसक्या आवळल्या पोलिसांनी. त्यांची पालखी तिथून उचलली, इकडं आणली. आणल्यावर मग कसं बडावत्यात ते काय सांगायचं, ती लगेच बाका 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 कबूल झाली. आणि त्या घटनेनुसार त्यांना 302 आणि 201 बी लागलं, कारण पुरावा नष्ट करण्याचा पण प्रयत्न केला होता त्यांनी. आणि ही घटना घडली 8 नोव्हेंबर 2023ला हा मर्डर झाला होता आणि 24 तासाच्या आत पोलिसांनी या घटनेचा शोध लावला होता. आता शनी समजा मारलं आईसाठी, पण ह्यो जो अरमान सय्यद आहे, ह्यो अजय वाल्मिक लोंढे, हे अशी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो क्राईम होतानी हे मित्रांचा काय रोल असतो मला काय कळत नाही. मित्र एकमेकाची मैत्री इतकी किती किती मोठी होऊ शकते की मित्रासाठी हे 20 वर्ष आज जाते, मित्रासाठी फासाला जाते. म्हणजे याचा काय लाईफ नाही का, याला आईबापा नाही का, ह्याला बायका पोर नाही का, प्रपंच नाही का, याला स्वतःचं काहीच नाही का, मित्रच सगळे. अवघड आहे. ह्याची एक किडनी द्यायला पाहिजे, मित्र देतोय का बघायचं मग. असं म्हणजे काय, म्हणजे मित्रासाठी एवढं वाहून द्यायची आजच्या जगात गरज नाही असं मला वाटतं. कारण त्याचं स्वतःचं ह्यांचं लाईफ खराब झालं, ह्यांच्या हातून मर्डर झालेलं आहे, कायद्याने सुटू शकत नाहीत ते. आजच्या स्टोरीमधून जर काय बोध घेण्यासारखा असेल तर लाईक करायला काहीच अडकत नाही. रामकृष्ण हरी.